राज्यातल्या लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी आहे, कारण आता लाडक्या बहिणींच्या ई केवायसी ला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत ई केवायसी करता येणार आहे. एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ आता लाडक्या बहिणींच्या ई केवायसी साठी मिळालेली आहे. अजूनही राज्यातल्या सुमारे एक कोटी दहा लाख महिलांची ई केवायसी बाकी आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्यामुळे त्यांची नाराजी सरकारला परवडणारी नाही, अशात ई केवायसी ला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या ई केवायसी ला एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, लाडक्या बहिणींच्या ई केवायसी ला एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या ई केवायसी ला आता एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे, त्यामुळे एकतीस डिसेंबर पर्यंत लाडक्या बहिणींना ई केवायसी करता येणार आहे.